स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग क्रमांक 95 आणि त्याचं विवरण. सद्गुरुनाथे कृपा केली, बाळे स्वानंदे रंगली. नको नको चमत्कार, सिद्धी राहो आम्हा दूर. रिद्धी सिद्धी ज्याच्या दासी, काय कमी त्या सौख्यासी. तोची प्रसिद्धी विन्मुख, त्यासी बाळे ही सन्मुख. गुरुशिष्य ऐक्या आले, स्वात्मानंदी ते रंगले. कोण पुसे बंध मोक्ष, दिठी आम्ही अपरोक्ष. संसारात मोक्षमय, आम्हा रक्षी स्वामी राय. बाळा तोची ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. याचा भावार्थ असा, सद्गुरुनाथांनी अनेक साधकांवर कृपा केली. त्यातील जे अधिकारी सुपात्र शिष्य होते त्यांचं अज्ञान नष्ट होऊन त्यांना आत्मसुखाचा लाभ झाला. असे साधक स्वानंदात रंगून गेले आहेत. अशा साधकांपैकी मी एक भाग्यवान ठरलो आहे. आता आम्हाला चमत्कार, सिद्धी, प्रसिद्धी यांचं आकर्षण नको. त्या सर्व गोष्टी दूर राहाव्यात. खरं तर सद्गुरू एवढे थोर आहेत की रिद्धी सिद्धी त्यांच्या दासी आहेत. सद्गुरू कृपेचं सौख्य त्यांच्या प्राप्तीपेक्षा कितीतरी मोठं आहे. शिवाय स्वामीच प्रसिद्धी परांगमुख आहेत. अशा सद्गुरूंचा आदर्श आमच्यासमोर आहे. गुरु आणि शिष्य यांचं ऐक्य होऊन सारेजण आत्मानंदात रंगून गेले आहेत. बंध मोक्ष यांची बाधा आता राहिलेली नाही. आमचं लक्ष आता अपरोक्ष प्राप्तीकडे लागून राहिलं आहे. संसारामध्ये राहूनही आम्हाला मोक्ष प्राप्त झाला आहे. स्वामी महाराज आमचं सदैव संरक्षण करीत आहेत. आमच्या दृष्टीनं तीच ब्रह्मानंद प्राप्ती आहे. श्री स्वामी स्वरूपानंद यांच्या अनुसंधानात आम्हाला अढळपदाचा अनुभव नित्य येतो आहे. या अभंगावरचं चिंतन असं, ज्ञानेश्वरीच्या 7व्या अध्यायात येथ एकची लीला तरले, जे सर्व भावे मज भजले, तया ऐलीस थडिये सरले माया जाळ. जया सद्गुरू तारू पुढे, जे अनुभवाचिये कासे गाढे, जया आत्मनिवेदन तरांडे आकळले.
या दोन ओव्या साधकाच्या दृष्टीनं विशेष महत्त्वाच्या आहेत. जे सर्व भावानं भगवंताला, सद्गुरूला शरण जातात, त्यालाच भजतात, ते माया नदी तरून पुढे जातात. सद्गुरू हा नावाडी आहे. तो आवडत्या भक्ताला आपलं जे अनादी ऐक्य ते साध्य करण्याच्या दिशेनंच पुढे नेतो. हा या ओवीतील आशय आहे. साधना केल्यानंतर अथवा करतानाही साधकाला विद्यामद, ज्ञानमद, तपोमद यांची बाधा होण्याची मोठी शक्यता असते. ते समूळ गळून पडावे लागतात. अहंकाराचीच ती रूपं भगवंताशी, सद्गुरू तत्वाशी एकरूप होऊ देत नाहीत. साधना याचा अर्थच साधकानं साध्यात निःशेष मिसळून जायचं. यासाठी मामांनी काय काय केलं? मी माझेपणाची भ्रांती संपवून टाकली. काम, क्रोध, लोभ, दुःख, शोक या गोष्टी विवेक, वैराग्य सतत जागृत ठेवून नाहीशा केल्या. चिंतन, मनन, निदिध्यासानं उत्कट भावानं सद्गुरू तत्व जाणलं. त्यामुळं त्यांच्या चित्ताला स्थिरता, सिद्धता यांचा लाभ झाला. मी दास, सेवक, बालक या भावानं ते सद्गुरूचरणी सदैव नम्रच होत राहिले. या शरणागतीमुळं त्यांचं अंतर्याम भक्तिप्रेमानं फुलत विकसित होत राहिलं. सारे संदेह विलयाला गेले आणि आपणच ब्रह्मरूप आहोत हा अनुभव येऊ लागला. सुपात्र सत्शिष्य होणं हे परमार्थात फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर गुरुशिष्य ऐक्य प्राप्त होतं. शिष्य सद्गुरू रूपात लय पावतो. अशा वेळीच शिष्य आणखी सावध, दक्ष असावयास हवा. रिद्धी, सिद्धी, प्रसिद्धी, चमत्कार यांचा लोभ साधकाच्या मनात निर्माण होतो. तो टाळता आला पाहिजे. गुरु शिष्य ऐक्य रसात रमणं ही सर्वात महत्त्वाची प्राप्ती. आपल्या कर्तव्यात कसूर होऊ देत नाही तो दक्ष, अत्यंत सावध असतो. तोच संसारात राहूनही मोक्षमय अवस्था भोगू शकतो. हे सर्व जाणतेपणानं करतो तो आत्मबोध प्राप्त करून घेऊन त्यात स्थिर होतो. ही खरी सद्गुरू सेवा. भगवंत संसारात या उपायानं जे मजला भजले ते माझी माया तरून गेले, मात्र असे भक्त थोडेच असतात, ते फार असत नाहीत.
हे होतं अभंग क्रमांक 95 त्याचं विवरण. यानंतरच्या भागात आपण अभंग क्रमांक 96 त्याचं विवरण ऐकूया. जय स्वामी प्रज्ञावंत, ज्ञानदृष्टी भक्ता देत. ऐशा संता नमस्कारू, कृपा ठेवा स्वामी वरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.